नमस्कार, आज आपण अत्यंत सोपी पण खायला एकदम पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी असणारी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. होय, ती म्हणजे घरच्या घरी बनवलेलं आपलं रवाळदार तूप. आपल्या वरण भातासोबत, गरम गरम चपातीसोबत आणि खिचडीसोबत खूप छान लागतं खायला हे. आणि घरच्या घरी बनवलेलं असल्यामुळं तर अगदीच विचारूच नका किती गोड लागतं ते. तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत मी ही रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. चला तर मग बघूया अगदी रवाळदार तूप कसं तयार करायचं ते.
गेल्या चार ते पाच दिवसापासून मी ही साय साठवली होती आणि म्हटलं की आज तूप काढून घ्यावं, कारण जास्त दिवस ठेवल्यानंतर ती खराब होण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि मी साई डीप फ्रीझरमध्ये ठेवली होती, त्यामुळे ती एकदम कडक झाली होती बर्फासारखी. मग तीच मी एक अर्धा तास आधी बाहेर काढून ठेवली होती आणि लोणी काढायचं होतं मला, त्यामुळे मग एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर केली. त्यामध्ये थोडेसे बर्फाचे गोळे आणि एक ते दोन ग्लास पाणी ॲड केलं होतं. आणि त्यानंतर कमीत कमी अर्धा तास मी ते फिरवलं फिरवलं, माझा हात पूर्ण दुखून गेला आणि फायनली त्याच्यातून लोणी निघालं होतं आणि खूप मला आनंद झाला होता लोणी बघून, कारण खूप वेळचं मी ते करत होते. आणि लोणी काढल्या, लोणी सगळं व्यवस्थित काढून घेतलं आणि लोणी तीन ते चार पाण्याने धुवायचं, म्हणजे त्याच्यातून जे पांढरं पाणी निघते ना सुरुवातीला ते दुधाचा स्मेल येतो त्यामध्ये, त्यामुळं व्यवस्थित क्लीन केलं ना, दोन ते तीन वेळेस क्लीन केलं की ते व्यवस्थित स्वच्छ निघतं. आणि जेव्हा आपण ती तिसऱ्या वेळेस किंवा चौथ्या वेळेस क्लीन करतो तेव्हा पाणी एकदम स्वच्छ निघून येतं आणि तूप तुपाचा पण असा खमंग सुगंध येतो. त्यामुळे ना दोन ते तीन प्ला पाण्याने नेहमी धुवायचं. आणि माझं हे धुवून झालं होतं, तुम्ही बघू शकता लास्टचं पाणी किती क्लीन निघालं. त्यानंतर मी ज्या भांड्यामध्ये तूप कडवणार होते त्या भांड्यामध्ये मी ती लोणी ट्रान्सफर करून घेतलं आणि गॅसवर ठेवून दिलं. गॅसवर तोपर्यंतच हलवलं जोपर्यंत ते लोणी वितळत नाहीये तोपर्यंत. त्यानंतर आपोआप थोडं थोडं हलवत राहायचं अधूनमधून, जास्त काही त्याला हलवत राहायची गरज लागत नाही. लो फ्लेमवरती गॅस तूप कडवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित कडलं जातं आणि छान असा सुगंध सुटतो घरामध्ये जसं जसं तूप कडायला लागेल तसं. आणि मी त्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड केलं होतं, वरतून पाण्याचा शिंतोडा देखील दिला ना, तूप रवाळदार होतं आणि माझं तूप बनून तयार आहे. तुम्ही कशा पद्धतीने घरी तूप बनवता मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसह. बाय.